कल्याण पूर्वेतील वाहतुकीच्या समस्येत दिवसेंदिवस अधिक वाढ होताना दिसते. निमुळते रस्ते आणि फेरीवाल्यांची बस्तानं यामुळे वाहतुकीचा पुरता बोजवारा उडाला आहे. कल्याण पूर्वेतील पुणा लिंक रोड हा प्रमुख वर्दळीचा मार्ग असून या रस्त्यावर अनेक चौक लागतात. गर्दीच्या वेळी याच चौकात वाहतूक कोंडी होते. दररोजच्या या त्रासानं कल्याण पूर्वेतील नागरिक त्रस्त झाले असून आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या समस्यावर तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेतला आहे. मनसेचे उपविभाग अध्यक्ष प्रशांत खैरनार यांच्या शिष्टमंडळाने या संदर्भात वाहतूक नियंत्रण विभाग तसेच महानगरपालिका प्रशासनाला निवेदन दिले असून काही प्रमुख मागण्या केल्या आहेत. कल्याण पूर्व पुणा लिंक रोडवरील काटेमानोली नाका, तिसगाव नाका, चक्की नाका, शंभर फूट रोड भागात सिग्नल्स पुन्हा सुरू करण्यात यावेत अशी मागणी आता मनसेने केली आहे. त्याचबरोबर फेरीवाल्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केले असून त्यांनाही रस्त्यावर व्यवसाय करू देऊ नये. रस्ता हा वाहतुकीसाठी असतो, व्यवसायासाठी नाही, असंही यावेळी मनसेचे उपविभाग अध्यक्ष प्रशांत खैरनार यांनी ठणकावलं आहे. फेरीवाल्यांच्या रस्त्यावरील बस्तानामुळे वाहतूक कोंडी होऊन छोटे मोठे अपघातही होतात. वाहनांचा धक्का लागल्याने वाहन चालकांमध्ये भर रस्त्यातच भांडणे जुंपतात. या सर्व गोष्टींमुळे कल्याण पूर्वेतील नागरिक आता हैराण झाले असून त्वरित फेरीवाले हटवून रस्ते मोकळे केले जावे, तसेच सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करून गर्दीच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांची नियुक्ती केली जावी अशा मागणीचं निवेदन यावेळी वाहतूक विभाग तसेच महानगरपालिकेला मनसेकडून देण्यात आलं आहे. प्रशासनाने मागण्या लवकरात लवकर मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल असाही इशारा यावेळी मनसेचे उपविभाग अध्यक्ष प्रशांत खैरनार यांनी दिला आहे. यावेळी त्यांच्या समवेत मनसे कल्याण पूर्व उपशहर प्रमुख योगेश गव्हाणे, विभाग अध्यक्ष देवेंद्र पिंगळे, उपशाखाध्यक्ष प्रेम साळवी, बॉबी काकडे आदी मनसे पदाधिकारी उपस्थित होते.
आज अ, इथे कल्याण पूर्वमध्ये जे ट्रॅफिक सिग्नल आहेत ते कोणतेही चालू नाहीत. तर हे चालू करण्यासाठी आज आम्ही चक्की नाका येथे निवेदन देण्यासाठी आज आलेलो आहे. कारण इथे आपल्या इथे शंभर फुटी रोड, चक्की नाका किंवा अ, तिसगाव नाका, काटेमानिवली नाका इथे कुठेही सिग्नल तर लावलेले आहेत पण ते चालू नाहीत. हे चालू करण्यासाठीच आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आज आमची मनसेची सर्व टीम, अ, योगेश गव्हाणे साहेब, देवेंद्र पिंगळे, प्रेम साळवी व इतर सर्व आमचे महाराष्ट्र सैनिक आज आम्ही आलो होतो. तर आज ही जे आम्ही निवेदन दिलं आहे त्याची योग्य ती लवकरात लवकर कारवाई व्हावी हीच आमची एक इच्छा आहे. धन्यवाद.